नमस्ते सर्वांना, मी ममता. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. तर आज आपण छान अशी कांद्यापासून एक खमंग रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी 2 कांदे घेतलेले आहेत, त्यावरची साल काढून कांदे असे बारीकमध्ये मी कट करून घेतलेले आहेत. लांब लांब असे कांदे कट केलेले आहेत. कांदे कट करून घेतल्यानंतर त्यांना असं सर्व कांद्याला मी मोकळं करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम खुलं खुलं असं पूर्ण कांद्याला मी करून घेतलेलं आहे. आणि हे कांदे आपल्याला लांबच कट करून घ्यायचे आहेत. आता हे कांदे मी असं साईडला ठेवून देणार आहे. हे 2 कांदे आहेत, मोठे मोठे कांदे होते बरं का ते, म्हणून हे एवढे कांदे कट झालेले आहेत. आता मी याला साईडला ठेवून पुढची प्रोसेस करून घेणार आहे. तर सर्वात आधी मी मिक्सरचं भांडं घेणार आहे. त्यामध्ये एक 5-7 लसणाच्या पाकळ्या टाकून दिलेल्या आहे आणि एक 2-3 मिरच्या लांब होत्या हिरव्या मिरच्या म्हणून त्याचे 2 भाग करून मी या डब्यामध्ये टाकून दिलेले आहे. त्यानंतर आता यामध्ये हिरवी अशी गार कोथिंबीर मी ॲड करणार आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर यामध्ये मी जिरे पण टाकलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं मी वाटण वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. पाणी वगैरे काहीच टाकलं नाही, फक्त जिरे, हिरवी मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण टाकून हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला या कांद्यावरती टाकून द्यायचं आहे. एकदम खमंग असं लागणार आहे, कारण लसूण आणि कांदा दोन्ही पण आपण यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये मी मोठी वाटी रवा टाकणार आहे. रवा जर मोठा असेल तर तुम्ही त्याला मिक्सरला फिरवून घेऊ शकता. हा माझा छोटा रवा होता म्हणून मी असंच टाकून दिलेला आहे. मोठा असेल तर मिक्सरमध्ये फिरून घ्या आणि त्यानंतर टाकून द्यायचं. आता एक वाटी मी यामध्ये बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पीठऐवजी तुम्ही यामध्ये ज्वारीचं पीठ टाकू शकता किंवा तांदळाचं पीठ टाकू शकता. मी बेसन पीठ टाकलेलं आहे, छान चाळून आधीच ठेवलं होतं त्यामुळे असंच टाकून दिलेलं आहे. आता यामध्ये ॲड करायचं आहे चवीपुरतं मीठ, जेवढं तुम्हाला लागतं मीठ त्याप्रमाणे मीठ टाकून द्यायचं. त्यानंतर हळद पण टाकलेली आहे मी. आता यावरती अजून बारीक अशी कट केलेली कोथिंबीर टाकून देणार आहे. कोथिंबीरऐवजी तुम्ही यामध्ये पालक वापरू शकता, मेथी वापरू शकता, पण मी माझ्याकडे कोथिंबीर होती म्हणून मी कोथिंबीरच टाकून दिलेली आहे. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी यामध्ये टाकून आपल्याला पिठाला छान मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं सर्व मिश्रण आता मी मिक्स करून घेणार आहे. पाणी आपल्याला बघत बघत टाकायचं आहे. पाणी टाकते वेळेस अजिबात घाई करायचं नाही, कारण कांदे असल्यामुळं त्याला पाणी खूप सुटणार आहे. आपल्याला 10 मिनिटाला ठेवायचं आहे. जेव्हा आपण ठेवतो तेव्हा यामधून पाणी पूर्ण असं बाहेर निघणार आहे, त्यामुळं पाणी असं बघत बघतच त्याला टाकून द्यायचं आहे. थोडंसं अजून पाणी घेणार आहे मी, त्याच भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. छान तो भांडं धुवूनच यामध्ये टाकून देतं, कारण त्याला जे लागलेलं सर्व मिश्रण आहे ना ते पण निघून जाईल, म्हणून त्यामध्येच मी पाणी टाकून पाणी टाकलेलं आहे. आता छान याला अजून मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, पिठाला छान मी मळून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून ह्याला 10 मिनटं साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर आपल्याला आता याच्यासोबत खाण्यासाठी चटणी लागणार आहे शेंगदाण्याची, ते पण मी तुम्हाला लगेच दाखवते. सर्वात आधी गॅसवरती कढई ठेवलेलं आहे आणि एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे. आता याला आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर यावरती थोडंसं मी तेल टाकते. एकदम छान अशी चटणी होते. ही चटणी तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता बरं का. जर बनवून ठेवलं तर आरामशीर 2 दिवस जाऊ शकते ही चटणी. अशी ही चटणी आहे. तर शेंगदाण्याला मी छान असं आधी भाजून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत जे लाल मिरच्या असतात ना आपल्याकडे, ते लाल मिरच्या मी 2-3 टाकून दिलेल्या आहेत. त्यानंतर थोडंसं लसूण टाकलेलं आहे, कढीपत्ता पण टाकून देणार आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान गॅसवरती गॅस बारीक ठेवून भाजून घ्यायचं आहे. ही चटणी खायला एकदम टेस्टी लागते. सोबत या चटणीला तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, पण मी आज याच्यासोबत बनवणार आहे, मग ती पण रेसिपी तुम्हाला यामध्येच मी दाखवत आहे. एकदम भारी अशी टेस्टी साऊथ इंडियन टाईपमध्ये ही चटणी बनत आहे. छान आता हे सर्व आता भाजलं गेलेलं आहे. याला थंड होण्यासाठी एक 5 मिनटं थांबूया आपण. त्यानंतर याची पुढची प्रोसेस करूया. हे बघा, एकदम छान असे सर्व भाजलं गेलेलं आहे. थंड होईपर्यंत मी थांबते. आता हे सर्व मिश्रण थंड झालेलं आहे. त्यानंतर मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून द्यायचं आहे, जेवढं तुम्हाला चवीला मीठ लागतं तेवढं. आणि थोडंसं लाल तिखट टाकून द्यायचं आहे आपल्याला, कारण थोडंसं तिखट चटणी मी बनवणार आहे. लाल तिखट पण टाकलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे सर्व मिश्रण आहे ना, पाणी उगं थोडं टाकायचं आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक बारीक असं वाटून घ्यायचं आहे. चला तर मग मी याला वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक अशी आपली चटणी वाटलेली आहे. हे बघा, अशी एकदम छान असा वास येत आहे. आता जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आता तुम्हाला जेवढं घट्ट पातळ करायचं आहे त्याप्रमाणे याला तुम्ही पाणी टाकू शकता. त्यानंतर याला फोडणी वगैरे टाकायची काही गरज नाही. जर तुम्हाला फोडणी तेलाची जर मोहरी जिऱ्याची फोडणी द्यायचं असतं देऊ शकता, पण ही चटणी असंच खूप छान लागते बरं का. एकदम छान अशी चटणी तयार झालेली आहे. आता मी याला साईडला ठेवते. त्यानंतर आता मी हे पीठ पण झाकण काढून साईडला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता कांद्यामुळं हे पीठ एकदम छान असं पातळ झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तव्याला छान तेल लावून घेतलेलं आहे. जे तयार मिश्रण आहे ना ते आपल्याला आता त्या तव्यावर टाकून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं मी टाकून देत आहे. तर आज आपण काय बनवत आहोत माहिती आहे का?
तर आज आपण रवा आणि कांद्याचा उत्तप्पा बनवणार आहोत. एकदम खमंग असा हा उत्तप्पा होतो. त्यावरती आता मी पांढरे तीळ टाकत आहे. एक 5 मिनटं थांबायचं. 5 मिनटानंतर ते आपोआप सोडलं जातं. सोडल्यानंतर आपण एका चम्मचच्या साहाय्यानं त्याला दोन्ही साईडनं छान असं भाजून घ्यायचं आहे. एकदम भारी, एकदम खमंग असा हा आपला उत्तप्पा तयार आहे रव्या आणि कांद्याचा. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं हे भाजलं गेलेलं आहे. खायला एकदम टेस्टी लागणार आहे, कारण यामध्ये आपण कांदा भरपूर यूज केलेला आहे, कोथिंबीर पण छान यूज केलेली आहे, त्यानंतर कच्चं लसूण आहे, त्यामुळे एकदम खमंग असा आपला हा उत्तप्पा तयार आहे. त्यासोबतच मी आता चटणी पण यासोबत ठेवणार आहे. तुम्ही याला असंच पण खाऊ शकता, एकदम छान लागते. नसेल तर तुम्ही याला सॉससोबत पण खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता. एकदम छान अशी झालेली आहे. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कळवा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी असे काही नवीन व्हिडिओ टाकेल ना तेव्हा तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. म्हणून म्हणते चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब असतं चॅनलला लाईक करा. चला तर मग भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा. Bye bye.